हाय फ्रेंड्स, मी स्मिता शिंदे, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Smita's Life. आणि आज मी बनवणार आहे साबुदाणा वडे आणि त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे साबुदाणा. सर्वप्रथम आपल्याला साबुदाणा भिजत घालायचा आहे. त्याआधी आपल्याला साबुदाणा धुवावा लागेल. तर मी यात पाणी टाकते आणि स्वच्छ धुवून ठेवते. हा साबुदाणा आता मी धुतलेला आहे आणि त्यात साबुदाण्यापेक्षा थोडंसं जास्त पाणी, असं थोडंसं पाणी एक्स्ट्रा ठेवायचं, म्हणजे ते पाणी सगळं ते साबुदाणा शोषून घेईल आणि भिजेल चांगला. आणि आता 7 ते 8 तास, 6-7 तास ठेवलं तरी चालेल, हरकत नाही आहे, फक्त साबुदाणा भिजला पाहिजे. मग त्याच्यानंतर आपण बनवायचे साबुदाणा वडे. 7 ते 8 तास झालेले आहेत आणि साबुदाणा पूर्ण भिजलेला आहे बघा, मस्त भिजलेला आहे. मी याच्यात एक्स्ट्रा पाणी टाकलेलं नंतर परत थोडं. आता आपण हा साबुदाणा एका कढईत काढून घेऊया. हा साबुदाणा मी आता कढईमध्ये काढलेला आहे. याच्यामध्ये आपण टाकूया आधी जिरे, थोडासा 1 चिमटी खायचा सोडा, त्याच्यानंतर आपल्या आवडीप्रमाणे शेंगदाण्याचा कूट. शेंगदाणे आपण भाजायचे, त्याची साल काढायची आणि वाटून घ्यायचे मिक्सरमध्ये. साबुदाणा जास्त आहे म्हणून मी थोडा जास्त टाकते शेंगदाण्याचा कूट. बस झालं. आता टाकूया शिजवलेला बटाटा, तो थोडासा कुस्करून घ्यायचा, तो याच्यामध्ये टाकायचा. बटाटा मी टाकलेला आहे. आता याच्यापुढे याच्यात टाकायचे चवीपुरतं मीठ आणि हे सर्व मिक्स करायचं.
हे सर्व मिश्रण मी मिक्स केलेलं आहे. ह्याच्यात आता सर्वात लास्ट मी मिरच्या टाकणार आहे. तुम्ही आधी पण टाकू शकता, पण मी नंतर टाकते कारण माझ्या मिस्टरांना जास्त तिखट नाही आवडत, म्हणून मी या मिरच्यासुद्धा मोठ्या कापल्यात आणि म्हणजे जसं काढता येतील त्या इझिली त्याप्रमाणे मी मिरच्या टाकलेल्या आहेत. हे आपण मिक्स करायच्या आणि याच्या असे गोळे करून त्याच्या टिक्क्या बनवायच्या. माझा गोळा बनवला याचा, याच्या थोड्याशा टिक्क्या अशा साईडला रेडी करून अशा ठेवायच्या. आपण अजून बनवूया. आपल्या हव्या त्या आकाराने आकाराच्या टिक्क्या बनवायच्या आवडीप्रमाणे, लहान मोठे जसं हवं तसं. ते गोळा बनवायचा असा, त्याच्यानंतर त्याला असं थोडं दाबायचं. झालं. या अशा टिक्क्या मी बनवून ठेवलेल्या आहेत आणि इथे तेल तापत ठेवलेलं आहे. आपण थोडंसं बॅटर जे बनवलं आहे ते थोडंसं असं टाकून बघायचं. तेल तापलेलं आहे, गॅस मीडियम ठेवायचं आणि एक एक करून जे आपण बनवलेले आहेत त्या टिक्क्या तेलात सोडायच्या. गोल्डन रंग होईपर्यंत फ्राय करायचे. आपले वडे गोल्डन होत आहेत.
हे दोन फ्राय झाले ते काढूया. जे भाजलेले आहेत ते काढून घ्यायचे. आणि बाकीचे भाजून घ्यायचे. असे साबुदाणा वडे तळून घ्यायचे. फास्ट ह्याच्यावरती तळायचे, फास्ट गॅसवर. आपले वडे गोल्डन झालेले आहेत. हे आपण असे तेल गाळायचं, असं काढून घ्यायचं. हे रेडी झाले आहेत आपले कुरकुरीत साबुदाणा वडे. तुम्ही पाहू शकता किती खुसखुशीत झालेले आहेत. हे बघा, आवाज पण येतोय. वरून खुसखुशीत आणि आतून सॉफ्ट. तुम्ही दह्यासोबत याला खाऊ शकता. रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.